विकसित भारतासाठी आदिवासींना सक्षम करण्यासाठी अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी आदिवासी भाषेतून आदिवासींना धरती आबा जन भागीदारी अभियानात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
सबये कुके राम राम. इंज आशिष येरेकर, कलेक्टर, अमरावती जिल्हागा आव्हान लाके की आदिवासी समुदायगा जीवन सन्मान बळविंट घाल्या पूरा देशोन धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान तालान धरती आबा जन भागीदारी अभियाना अंतर्गत कार्यक्रम तारीखो 15 जून ते 30 जून टायन 15 दिन तालान सुरू केन. इनी अभियानानेन अमरावती जिल्हा तालान चिखलदरा, धारणी, अचलपूर, भातकुली, चांदूर बाजार, दर्यापूर, मोर्शी डो, वरुड इनी नऊ तालुका तालान 321 आदिवासी कुगा गावगा सामील डाकेन. इनी केंद्रे सरकारगा महत्वगा अभियान आदिवासी कुगा गावातलान इटो उरा कोरा डा योजना, उरा लाईन फिटिंग, उनी सौर ऊर्जा योजना, हिंदडी दवाखाना, आयुष्मान भारत card, LPG gas connection, anganwadi केंद्रागा स्थापना, हॉस्टेलगा स्थापना, एटो घोणेज अलग अलग सरकारी ऑफिसो के साले म्या जगान. इनी अभियाना तालान माहिती इठू डो मांडीटेन नऊ तालुका तालान 321 गावेन जनजागृती डाडा टाका. इनी विशेष अभियाना तालान हाजे लाकेन जनजागृती योजना वाटप शिबिरान पुरा आदिवासी कोरकू केन ज़्यादा से ज़्यादा संख्यान हाजेडो भाग साजोम इनी इंज सरकार कोटेन सेबई कुके आव्हान डाडा बा. धन्यवाद.